ज्याची तिन्ही लोकांमध्ये पूजा केली जाते. स्वर्ग, मृत्यूलोक, पाताळ, ज्याच्या दरबारात तेहतीस कोटी देवता प्रार्थना करण्यासाठी उभे आहेत. भगवान श्री गणपती महाराजांच्या आशीर्वादांचा वर्षाव आपल्या सर्वांवर हो. भगवान श्री गणपती महाराजांकडून शिकण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत, पण गणेशजीकडून या पाच गोष्टी शिकल्या तर तुमच्या जीवनात आनंदाची वाटचाल सुरू होईल. तुम्ही सौरभ मोटिवेशनल पाहत आहात. चला सुरुवात करूया. Five learning from Lord Ganesha. मी तुम्हाला पहिली शिकवण सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. संपत्तीचा स्वामी कुबेर एकदा भगवान शिव आणि माता पार्वतीला भेटण्यासाठी कैलास पर्वतावर पोहोचला आणि त्यांना आपल्या संपत्तीचे वैभव दाखवायचे होते. म्हणून त्यांनी सांगितले की तुम्ही दोघांनी आमच्या घरी येऊन भोजन करा. भगवान शिव आणि माता पार्वतीला समजले की त्याला आपला अभिमान दाखवायचा आहे. तेव्हा ते म्हणाले की आम्ही येऊ शकत नाही, पण आमच्या मुलाला श्री गणेशाला घेऊन जा, पण तो खूप खातो, फक्त त्याच्यावर लक्ष ठेवा. कुबेर गर्विष्ठ होता. त्याने सांगितले, काही हरकत नाही, पाठवा, आम्ही व्यवस्था करू, तिथे कशाचीही कमतरता नाही. भगवान शिवजीने पुन्हा सांगितले, बघ आमचा मुलगा खूप खातो. तो म्हणाला, हरकत नाही, तुम्ही पाठवा. गणेशजी तेथे पोहोचून त्यांनी कुबेर स्वामीच्या ठिकाणी भोजनास सुरुवात केली. जे काही शिजवले होते ते सर्व संपले. कुबेरांनी आज्ञा दिली की अजून बनवा आणि ते बनवले गेले, ते पण संपले. स्वयंपाकघरात जे काही शिल्लक होते तेही संपले. हळूहळू सर्व जेवण संपले. आता कुबेराला समजत नव्हते की आलेल्या पाहुण्याला समाधानी कसे करावे. तो परत भगवान शिवाकडे धावून गेला आणि म्हणाला की तुम्ही बरोबर आहात, तुमचा मुलगा खूप अन्न खातो, आता काय करावे? भगवान शिव म्हणाले, हे मुठभर तांदूळ घ्या आणि त्याला प्रेमाने द्या, तो तुमचे अन्न स्वीकारेल. आणि त्यांनी जाऊन गणेशाच्या ताटात मुठभर तांदूळ ठेवले आणि ते खाऊन गणेशजीचे पोट भरले. मी तुम्हाला सांगितलेली जी पहिली गोष्ट आहे जी तुम्हाला शिकवते, गणेशजीचे तोंड लहान आहे की कमी बोलले पाहिजे, मोजून बोलले पाहिजे, जिथे खरोखर आवश्यक आहे तिथेच बोलावे आणि दुसरे काही नाही. ही पहिली कथा जीवनात नम्रता आणायला शिकवते. जर तुम्ही थोडासाही अहंकार घेऊन आलात तर देवही तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. त्यांना नम्रता आवडते. मी तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, सेकंड लर्निंग सांगतो, जी आपण भगवान गणेशाकडून शिकली पाहिजे. अशी प्राचीन कथा आहे की प्राचीन काळी अंगलासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याने स्वर्गात आणि पृथ्वीवर गोंधळ निर्माण केला होता. आणि तो असा राक्षस होता जो ऋषीमुनींचा नाश करायचा. तो लोकांना, ऋषींना आणि मानवांना जिवंत गिळत असे. त्याच्या अत्याचाराने व्यथित होऊन सर्वजण भगवान शंकराकडे आले आणि विनंती केली की आम्हाला या राक्षसापासून वाचवा. भगवान शंकर म्हणाले की फक्त त्यांचा पुत्र गणेशच तुमचे रक्षण करू शकतो आणि या अंगलासुराचा वध करू शकतो. म्हणून श्री गणेशजींना पाठवले. भगवान शंकराने गणेशजींना जाण्याची आज्ञा करताच श्री गणेश तिथे पोहोचले आणि त्यांनी लगेच अंगलासुराला गिळले. असे म्हटले जाते की त्यांच्या पोटात तीव्र जळजळ होऊ लागली आणि या समस्येला सामना करण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय केले गेले, पण पोटातली ती जळजळ शांत होऊ शकली नाही. मग कश्यप ऋषी जे होते त्यांनी दुर्वाच्या एकवीस जोड्या तयार केल्या आणि त्यांना खायला दिले. आणि जेव्हा भगवान श्री गणेशाने ही दुर्वा स्वीकारली तेव्हा त्यांच्या पोटातील जळजळ शांत झाली. तेव्हापासून दुर्वा जो आहे अर्पण करण्याची परंपरा सुरू झाल्याचे सांगितले जाते. तर दुसरा धडा सांगतो की पचण्याजोगे पोट मोठे असावे. कोणतीही गोष्ट अनेकांच्या पचनी पडत नाही आणि त्यामुळे अनेकांच्या घरात वाद निर्माण होतात.
अनेक मैत्री तुटतात, अनेक नाती तुटतात. गोष्टी स्वतःकडे ठेवायला शिकले पाहिजे. भगवान श्री गणेशांचे मोठे पोट जे शिकवते गोष्टी कशा पचवायच्या हे कळायला हवे. तिसरी महत्त्वाची गोष्ट शिकायला हवी ती म्हणजे गणपती बाप्पांचे मोठे कान आपल्याला खूप लक्षपूर्वक ऐकायला शिकवतात. जे लक्षपूर्वक ऐकत नाही त्यांचे नुकसान होते. एक अतिशय प्राचीन कथा आहे. गावात एक वृद्ध स्त्री राहत होती. ती स्त्री श्री गणेशाची मोठी भक्त होती. तिला एक मुलगा होता आणि ती देवाची मोठी भक्त होती. म्हणून एक दिवस देव प्रसन्न झाले आणि तिला दर्शन दिले आणि म्हणाले, आई तुला जे पाहिजे ते माग. तेव्हा ती स्त्री म्हणाली, मला मागता नाही येत, तुम्ही आले अजून मला काय पाहिजे, आणखी काय मागू? तेव्हा श्री गणेश म्हणाले की तुम्ही तुमच्या मुलाला विचारा. आई तिच्या मुलाकडे गेली आणि म्हणाली की भगवान श्री गणेशजी आले आहेत आणि म्हणत आहेत तुम्हाला जे मागायचे आहे ते मागा. मग मी काय मागू? तर मुलगा म्हणाला, आई खूप पैसे माग. ती तिथून आपल्या सुनेकडे गेली. तेव्हा सून म्हणाली, बरेच सोन्या चांदीचे दागिने मागा. तेव्हा आईला वाटले की प्रत्येकजण आपापल्या आवडीबद्दल बोलत आहेत, म्हणून तिने शेजाऱ्याकडे जाऊन शेजारीला विचारले. शेजारी म्हणाली की तू एक काम कर, तू तर थोडे दिवस जगशील, मग थोडे पैसे माग, नातवंड माग, तुमच्या डोळ्याचा प्रकाश माग, म्हणजे तुमचे आयुष्य आरामात जाईल आणि थोडे अधिक आयुष्य माग. मग ती म्हातारी म्हणाली की भगवान श्री गणेशजी, तुम्ही खरोखर आनंदी झाले आहेत. जर तुम्हाला मला वरदान द्यायचे असेल तर तुम्ही देऊ शकता. मला निरोगी शरीर दे, मला दृष्टी दे, मला नातवंड दे, संपूर्ण कुटुंबाला सुख दे आणि शेवटी मला मोक्ष दे. तर भगवान श्री गणेशजी म्हणाले की तू माझी फसवणूक केलीस, तू खूप काही मागितलेस, पण तरीही तुम्ही जे मागितले आहे मी तुला सर्व काही मिळेल असे वचन दिले होते. असे सांगून ते अंतर्ध्यान झाले. वृद्ध स्त्रीने जे मागितले ते खरेच मिळाले. म्हणून आपणही देवाकडे प्रार्थना करू की त्यांना जसं मिळालं तसं आम्हालाही मिळू दे. आणि या कथेचा सार असा आहे की जे कान मोठे आहेत ते लक्षपूर्वक ऐकण्याची क्षमता घेऊन येतात. मोठे कान असल्यामुळे प्रत्येक लहान मोठ्या गोष्टी ऐकण्याचे ते प्रतीक आहे. जीवनात चांगले मॅनेजमेंट हवे असल्यास सर्वांचे म्हणणे काळजीपूर्वक ऐका तरच ते शक्य आहे. जेव्हा तुम्ही त्या क्षणात राहता, अनेक वेळा आपण लोकांसोबत बसतो पण आपले लक्ष त्या ठिकाणी नसते. आपले मन इतर गोष्टींपासून दूर पळत असल्यामुळे आपण अनेक गोष्टी ऐकत नाही. म्हणून लक्षपूर्वक ऐकणे सुरू करा. मी तुम्हाला चौथी गोष्ट सांगतो. एकदा गणपती महाराज आपल्या ऋषी मुलांसोबत पराशर ऋषींच्या आश्रमात खेळत होते आणि तिथे एक नागकन्या आली. ती म्हणू लागली की तुम्ही आमच्याकडे चला, पाताळात चला. तिने खूप विनंती केली. तेव्हा गणपतीजी त्यांच्यासोबत गेले आणि जेव्हा ते पाताळात पोहोचले तेव्हा नागकन्यांनी त्यांचा सर्व प्रकारे सन्मान केला. मग सापांच्या राजाने भगवान श्री गणेशाला पाहिले आणि पाहिले की तो मनुष्य आहे आणि त्याचे डोके हत्तीचे आहे. त्यांनी त्याची चेष्टा करायला सुरुवात केली आणि वेगवेगळ्या प्रकारे त्यांच्या रूपाचे वर्णन करू लागले. भगवान गणेश क्रोधित झाले आणि त्यांनी वासुकीच्या कुशीवर पाऊल ठेवले. त्यांनी त्यांचा मुकुटही परिधान केला. वासुकीच्या दुर्दशेची बातमी ऐकून त्याचा मोठा भाऊ शेषनाग आला आणि त्याने मोठ्या आवाजात विचारले, माझ्या भावाशी कोणी गैरवर्तन केले? गणेशजींना पाहताच त्यांनी ताबडतोब त्यांना ओळखले, त्यांचे अभिवादन केले आणि त्यांना त्या लोकाचे म्हणजेच पाताळाचा राजा घोषित केले.
अधोलोकातील गणपतीची ही कथा तेव्हापासून प्रचलित असल्याचे सांगितले जाते. ही कथा जे शिकवते, लहान डोळा तीक्ष्ण नजर ठेवण्यास मदत करतो. भगवान श्री गणेशाचे डोळे शरीराच्या तुलनेत खूपच लहान आहेत आणि हे तुम्हाला समजवते, शिकवते की आपले डोळे हे आपल्या दूरदृष्टीचे प्रतीक आहेत. भविष्यवादी दृष्टिकोन असावा. डोळे हा शरीराचा अतिशय छोटा भाग आहे एवढ्या मोठ्या शरीरात, पण ते डोळे तुमचे जग बदलू शकतात. तुमच्या जगात खूप बदल घडवून आणू शकतात. बस एक अट आहे की त्या डोळ्यांमध्ये ती दृष्टी विकसित व्हावी जे तुमच्यासाठी चांगले आणि सुंदर भविष्य पाहतात. आणि शेवटची लर्निंग जी सांगते की जर तुमच्याकडे ज्ञान असेल तर तुम्ही त्याचा योग्य वापर करा. या जगात बरेच लोक ज्ञानी आहेत, परंतु त्यांच्या ज्ञानाचा योग्य ठिकाणी वापर करू शकत नाही आणि त्यामुळे ते खूप मागे राहिले आहेत. एक कथा आहे की एकदा मोठा यज्ञ करण्याची कल्पना भगवान शंकराच्या मनात आली. त्यांनी तयारी सुरू केली, पण त्या यज्ञातील पहिले मोठे काम सर्व देवांना आमंत्रित करणे हे होते. निमंत्रण पाठवण्यासाठी पात्र व्यक्तीची निवड करण्यात यावी, ज्याने वेळेत सर्व लोकांकडे जावे आणि सर्वांना आमंत्रण दिल्यानंतर परतावे. आता हे काम कोणाला द्यायचे? भगवान शंकराला ही भीती वाटू लागली की देवांना वाईट वाटेल की आमंत्रण खूप लवकर दिले आणि ते निघून गेले. त्यामुळे त्यांचा मुलगा गणेशजीला सोपवले आमंत्रण देण्याचे काम. तुम्ही जा आणि सगळ्यांना बोलवा. गणेशजींनी विचार केला की जे उंदीर माझे वाहन आहे ते खूप लहान आहे. जर मी त्याच्याबरोबर गेलो तर मला किती दिवस लागतील माहीत नाही, वर्षे निघून जातील. आणि मग त्यांनी त्यांचे ज्ञान वापरले. हे खूप सोपे आहे, मी हे करू शकतो. जर यज्ञात सहभागी होण्यासाठी सर्व देवांना आमंत्रित करायचेच आहे तर सर्व देव भगवान शंकरामध्येच वास करतात, मग त्यांनाच प्रसन्न का करू नये? सर्व देव प्रसन्न होऊन येथे येतील. म्हणून श्री गणेशाने भगवान शंकराची आराधना करून सर्व देवांना आवाहन केले आणि सर्व निमंत्रण पत्रिका भगवान शंकराला अर्पण केल्या. सर्व आमंत्रणे देवापर्यंत पोहोचली, कारण सर्व देव फक्त भगवान शिवातच राहतात. म्हणून ही कथा हे शिकवते की ज्ञानाचा योग्य वापर करणे खूप महत्त्वाचे आहे, पूर्ण वापर करणे खूप महत्त्वाचे आहे. आशा आहे की तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या या पाच कथांमधून तुम्ही पाच धडे शिकले असतील. देवाकडून शिकण्यासारख्या अनंत गोष्टी आहेत. देवाच्या आशीर्वादाचा वर्षाव आपल्या सर्वांवर होवो. गणपती बाप्पा मोरया.